आणि ते दोघेही खळखळून हसले. कथा लेखक श्री अशोक पवार, गटेवाडी, नगर. रामू आणि दामू दोघेही एकदम जिगरी मित्र. गावात तर त्यांच्या मैत्रीला तोड नाहीच, परंतु आजूबाजूलाही त्यांची मैत्री एकदम प्रसिद्ध. परिस्थिती गरीब जरी असली तरीही आपल्या आहे त्या स्थितीत आनंद शोधणारी हे दोघेही. एक दिवस गावातल्या पारावर बरीच मंडळी बसली होती. त्यात पारा समोर पै पै साचवून बंगला बांधलेला हरीही होता. साधारण 50च्या पुढं वय असेल. स्वतःसाठी तो काही जगला की नाही हा प्रश्न रामू आणि दामूला सतत पडायचा, कारण तो कधी स्वतःसाठी काही खर्च करत नव्हता. दोघेही बसले असता हरीचे डोळे उघडू असं म्हणत त्यांनी बाजूला बसलेल्या हरीला विचारलं, काय हरी, बंगला बाकी बंगला बांधला, पण तू देवळात का येतो झोपायला? अस रामू म्हणताच दामू म्हणाला, त्याला घरी जमत नाही, सवय देवळात झोपायची आहे आणि दुसरं म्हणजे दोन्ही मुलांची लग्न आता झालीत, त्यामुळे हरी आपला येतो निवांत देवळात. हरीने ही मान डोलवली आणि हसला. खरं हाय दामू म्हणतो ते. रामू दामूला म्हणतो, आपलं वय पण 50 हाय, अजून 100 वर्षे पुढचा विचार जर केला तर आपलं काहीच नसेल नाही का? आपलं घर, आपली जमीन, पार सातबाऱ्यावर सुद्धा आपलं नाव नसल. पण आपण जसं अमर हाय तसं हल्ली वागतोय. जे कमवते पोरासाठी आन तेवढ्यात येतेसाठी, मग पोर काढत्यात काठी, फायदा काय? हरीचा चेहऱ्यावरील हावभाव बदलत होते. तसं ह्यांना समजून चुकलं होतं. हरीला तो जगत असलेल्या त्याच्या जगण्याची जाणीव होते. हळूहळू चूक लक्षात येते. तो मोठ्याने स्वतःशी बोलला, नशीब पनाशीत हाय, अजून लवकर समजलं असतं तर बरं झालं असतं. असं म्हणत तडक घरी निघून गेला. हरीला वेळेवर रामू दामू भेटले तसे तुम्हाला भेटतील असं नाही, त्यामुळे हा विचार करा आपला मुक्काम किती आणि आपण जगतोय कसं. बस हे जरी समजलं तरी जगणं देखणं होईल. धन्यवाद.